आत्या, हे बटाटे असे काय झाले?
कसे झाले? नवे आहे ते.
मग याची करू का भाजी?
काला?
का ना म्हणजे?
आता मला साखरपुड्याला जायचंय, तू एकटीच आहे जेवायला.
मी एकटीच आहे?
हा.
साखरपुड्याला कुठं चालले?
त्या कॅपावाडीला आहे.
तिकडं?
हा, त्या मावशीच्या पुतण्याचा.
मग तुम्ही तिकडंच आता केव्हा येशाल तिकडून?
आता पाहुणे रावळे मस्त टाइम होतो येता येता. तुला साखरपुडा म्हणजे काही दहा पाच मिनिटाचं काम राहते का? दिवस जातोय.
जेवण करून जाशाल का जेवण करून येशाल?
मी जेवण करूनच येईन. आता जवळ जायचंय का मला? गाड्या भेटता करता.
नाही तर मग करते एखादी बाजरीची भाकर इतक्यात.
नको नको, मला आहे ना एवढं सकाळी जेवण नाही चालत. तो पुरतं काय करायचं ते कर. मला आता जेवण नको काही नको.
बरं मग.
कोणी भेटलं जोडी तर मग जाईन पटकन. हे सगळं झाडून जोडून घे, भांडे कुंडे आवरून ठेवा आणि कुठं जाऊ येऊ नको.
नाही नाही, मी कुठं जाणार, इथंच राहते.
कोणी येतंय जातंय, कोणाशी बी नाही बसायचं डोकं लावी ती. असे नवीन कोणी ना कोणी येतं जातं, आपलं आपलं घर अन आपण.
हा हा, या.
येऊ का मग मी?
ऐका ना आत्या, जर तिकडं जर बर्फी असली ना तर मग आता घेऊन या मला.
हा. आणीन आणीन. आता ते कसं आहे सांगन कोणाला तरी, असं आपण जायचं म्हणल्यावर लोक नाव ठेवते.
हा, पण मग आता मी घरी एकटी म्हटलं मग मला घेऊन या.
हा, मावशीचं कोणी जर असलं त्यांना सांगन.
हा
ती नाही आली बाई, तिला दोन वड्या दे. मला संध्याकाळ वहिनी येता येता इकडं तिकडं जायचं नाही. लागलं तर आपलं आहे ना जनावर गुरायला पाणी चारा करून आणि पिक्चर पाहत बस वाटलं तर.
हा हा हा, तेच करते.
पण बाहेर ध्यान ठेवी, पिक्चर पाहत बसली का नाही तर दारं ठेवी मोकळे, बाहेरून कोणी जाईन काही करून.
हा चाललंय तरी नुसती बडबड करीत चाललंय.
आणि नाही ना बाई, ध्यान ठेवायला लागत आहे, तुला नाही माहिती.
मस्त काजू बदामचा शिरा करून खाते, एकटीलाच खायचं. बरं झाली म्हातारी गेली आज, कधी नव्हत.
लई लोक बेकार झाले. एवढ्या गर्दीत पिशी चोरी गेली, पैसे गेले, सारा तमाशा झाला. काही खायला पैसे नाही राहिले, भूक लागली, ताण तर लईच लागली. हे घर आहे कोणाचं आहे काय नाही पाहू. पैसे पाणी बिणी द्या त्या काय प्यायला ना, कोणी दिसतही नाही. आवाज देऊन पाहतो आता. इकडं आहे का कोणी घरात? आहे कोणी?
कोण आहे?
बाई पाणी द्या ना प्यायला.
पाणी का?
हा ना, गलस भरून दे.
बरं बसा इथं.
हा ब बसतो बसतो बाई, दे पाणी दे. I I I I I आयला लय थकून आलो, जाम झालो मोकर, लय लांब, लय लोक बेकार.
हे घ्या काका.
कोणचं? हा बाई दे दे.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही मराळचे आहे ना.
मरळचे का? आणि इकडं कुठं?
आम्ही ना जत्राला गेलतो, इकडं गुळवाजला जत्राला गेलो होतो आणि त्या गर्दीत आहे ना बाई पिशीच गे चोरली माही कोणतरी. त्या पिशीत पैसे होते आणि थोडं खायला आणलं होतं घरून,
अरे देवा,
तेवढं चोरी गेलं बाई. काय करते, कोणी चोरलं कोणी नाही.
मग आता तुम्ही पाय पाय चालले का?
मग आता काय करते, पैसे नाही.
अच्छा,
चाललो वजा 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 वजा. आता ताण नाही लागली होती लई. म्हणलं
नेमकी माझ्या सासू घरी नाही, नाही तुम्हाला त्यांच्याकडून पैसे घेऊन दिले असते.
बाई काय कोणा पैसे जर मागितले तर लोक काय म्हणतील, भिकारी का काय.
अरे हा,
त्याच्यामुळे ना मी म्हणलोय नाही पैशाचं कोणाला. मागते कोणच्या तोंड सांग ना.
बरं मला एक सांगा, तुम्ही इकडून कुठून निघाले?
या रस्ते रस्ते ना आलो ना, आता हा रस्ता कुठं जाईल मग?
रस्ता नाही, हे मळ्या खळ्याचे रस्ते.
ह्या कोणत्याच रस्त्याला गावात जाणार नाही का?
नाही गावात नाही जात, गावात सर्व वर जातो रस्ता.
आयला मग तर मी चुकतो का काय काय नाही इकडे मग कोणी का?
आता असं म्हटलं तुम्ही का घरी पोचायचे मग?
हा ना, मला रस्ताच कळा ना बाई.
मग तुमच्या घरी फोन बिन असेल ना, फोन करून पाहता का?
आता फोन नंबर नाही ना माझ्याकडे.
अरे हा, पाठ नाही तुमचा?
नाही बा पाठ नाही आता काय या वयात कुठे नंबर पाठ करते ते का मला शा लिहिता वाचता येत नाही.
बरं मला सांगा, मग तुमचं जत्रेत कोणी ओळखीचं नाही भेटलं का?
कायच ओळखीचं पाळखीचं, आम्ही पहिल्यापासून येत होतो बैलगाडीनं. मग आता बैलगाड्या राहिल्या नाही. मग आलो होतो एक जोडीदारा संग, त्यानं सोडून दिलं आणि तो गेला. म्हणलं त्याला, म्हणलं मी येईल येताना, पण माई ना पिशी चोरी गेली तिकडं.
अच्छा, पण मग आता चुकीचा रस्ता आहे, आता तुम्ही असे केव्हा घरी जायचे बरं? नेमकं
काय आता काय करावा.
नेमकं आता इकडं घरी कोणी नाही आहो माझ्या, नाही तर मी तुम्हाला रस्त्याला नेऊन घातलं असतं.
इकडून डांबरी रस्ता लांब आहे का जास्त? किती लांब आहे मग?
डांबरी रस्ता नाही इकडं, पाय वाटे.
मग कोण जाईल तो रस्ता आता?
आता इडून सरळ वर निघाले ना, इडून वर गेले का खाली वाळायचं, तसं खाली वाळाले का सरळ वर जायचं, तिडून मग डांबरे लागेल पुढं.
हां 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 असं का?
हा, गेले खालच्या मळ्याला आले तुम्ही.
हम्म. काय म्हणजे मी लई चूक झाली माझी, लई चुकीच्या रस्त्यानं आलो.
अहो काका, नेमकी मी ना तुम्हाला पैसे दिले असते, पण माझ्या सासूना लय खोडशाळ्या, घरात रुपया ठेवीत नाही.
असं?
म्हणजे कमावरा सगळा मानावरच आहे, पण सगळा व्यवहार ना माझ्या सासूच्या हातात आहे.
हां हां मग तरी कारभारी बा.
हा, लय त्रास देते अहो, लय छळी ती मला माहिती आहे का.
हां
एकुलती एक सुनी मी,
तरी तरच देते.
लय त्रास आहे मला. नवरा घरी राहत नाही, नवरा सर्व्हिसला आहे, त्यांना काय बा मागं पुढं कोण नाही पाहिला, त्याच्यामुळे मी म्हणते जाऊ दे, मला हाय तसं चालू द्यावं.
हा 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 मग तुला वाटलं तर काय आज ना उद्या होईल म्हातारी थोडीशी शहाणी होईल, पण नाही जमतच नाही.
काही जमतच नाही, हाय तसं काढावं लागत. ते म्हणते ना, दिला घरी सुखी राहा, तसं आहे माझं.
हा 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 काय
तर मा आई बापाची परिस्थिती नव्हती म्हणून चाललंय निभवायचं काम.
ती नुसती म्हणत झाली बाई, कोणी सुखी ठेवत नाही.
नाही ते तर आहेच.
हा.
अहो मानावर एवढा चांगला आहे, तुम्हाला सांगते, दर महिन्याला मा माझ्या आत्याबाईला आहे ना दोन दोन लुगडे घेते, तरी कमी पडत आहे.
तरी मग तरी तुला तरच देते.
हा, खाय प्यायचं सगळं आहे घरात, आई तर गरम गरम ताट करून देते मी, माहिती आहे का.
तरी बी नाही, नुसती छळी ती, इडं बसायचं नाही तिडं बसायचं नाही, याच्याशी बोलायचं नाही. आणि ही साडी का बरं घातली? मग माहेरून साडी जरी आणल्या ना तरी मग आधी ती ना तिच्या पुरीला वापरायला देती, मग मी वापरीन.
हा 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 ती आहे म्हातारी बेकार आहे मग तुझी सासू.
असं आहे आमच्या घरात. लई बेकार आहे. तिच्या सासूने कशी सून निभावली असेल काय माहिती.
आणि कुठं आहे आता म्हातारी कुठे?
मा आत्या बाई नाही जायले तिकडं साखरपुड्यात जायले.
असं का?
हम्म.
हा हा हा
आता मी सकाळी म्हटले यातने मला दोन बर्फ्या घेऊन या, पण एवढा जीव घाले ना आणणार सुद्धा नाही आणि सांगाल काय बी कारण मला.
असं शिया.
हम्म. त्यांच्या पोराने जर काय पाठवलं ना आधी ती खाईल मग नंतर मी.
मग तुला देईल.
असं आहे म्हणजे नवरा बी काही असून बी नसल्यासारखं आहे.
उरलं तर तुला, आणि तेवढं खाल्लं तर मग तुला काही नाही.
हा काहीच नाही.
अरे अरे अरे
आणि तुम्हाला सांगते आम्हाला एवढी जमीन आहे पण त्या जमिनीचा मला काय फायदा नाही.
वावर का खरं जात नाही तू वावरात?
नाही मी जाते ना मग माशी कोणी जायला, मी का रानातले कामं करीन, निंदील, खुरपीन, घास काढीन, सगळं मी करीन, बैलायचं करीन, गायचं करीन, पण मला काही नाही.
मग
माहित मी पाहिलं ना कामं करू करू कसे वाळले.
कांदे कोणते करीत असते ना वावरात,
अहो आमच्या वावरात लय मोकार काही काही पिकत आहे.
ते पीक वपले पैसे
मा सासूकडे नाही व्यवहार सगळा.
त्याच्यातून काय तू लाडू नाही आणती बा व- कांदे ओपून आले हो?
अहो साधे गोडचो सुद्धा नाही आणती बाजाराच्या दिवशी.
अरे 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 चायला
काय सांगू आता तुम्हाला, हाय ते बरं आहे. ते कसं आहे ना मा बापाच्या घरी ना लय गरिबी अहो.
असं का?
हम्म. नाही तर मग मी काला टिकत इड, तर बापाचं नाक नाही ना खाली घालता येत.
हा बरं नाही ना बाई, काय करती, बरं आहे जाऊ मग रळ्या फळ्या काय होय, चार दिवस जातील निघून.
हा ना, एक तर सगळं मा आईने करून देले, मा बाप असा बेवडा आहे इकडे तिकडे छिंडतो नुसता.
तो बाप दारू पितो?
हा आणि अशी भेटली सासू ती ध्यानावर नाही, नवरा आहे ध्यानाचा तर तो घरी नाही.
अरे अरे सासरा नाही का तुला?
नाही ना,
म्हणूनच मग ते म्हातारीला दापायलाच माणूस नाही.
आता सगळं कारभार तिच्याकच. खरं सांगायचं तर मी लय वाट पाहुणी आहे म्हातारीची, का हो पुचकल काय माहिती.
अगं बाई असं नाही म्हणू ग, सासू आहे ती तू या बाई, जाऊ दे दोन दिवस त्रास करील, पण तिला शेवट आहे ती टेकली ना तर ती ऑटोमॅटिक तुझ्याच हातात आहे.
अहो पण मग एवढं कुठे त्रास देता का हो?
मारीत बिरीत नाही ना?
अहो कधी कधी लाटणं घेऊन धावती, आता काय सांगू तुम्हाला.
येते आहे. जाऊ दे बाई, मरू दे, जाऊ दे तू. अं, उग्याच आता ती जर आली कोणी कोण पाहिलं तर मग शेली या बाबाला काय सांगत होती, त्याच्यापेक्षा जातो मी.
नाही नाही आता संध्याकाळी सचिन.
संध्याकाळी येईल ना?
हा साखरपुड्याला जायले.
जाऊ दे जाऊ दे मग ती येईल नाही तर काहीतरी करावा खावा जेवाला, आणि मग तिला यायच्या आत ते भांडे कोणते आवरून ठेवू नाही, तिनं पाहिलं ना मारील तुला पुन्हा ती.
हा हा बरं मग तुम्ही ना आता जा असे असे होऊन असे सरळ जा.
जाऊ का? हा या बा रस्त्याने जाऊन बाई.
हा इकडून असे सरळ जा, डांबरीच लागल.
हां पुढं रस्ता डांबरी लागेल ना? बरं बरं चालेल. हां हा चालेल ना बाई, आता जातो मी एखाद्या गाडीनं.
गाड्या भेटतील, गाड्याला हात द्या. हा जा जपून मग. हा बया ग.
हा.
हा जा जा व्यवस्थित जा.
कोणाला जा जा म्हणते?
आता तुम्ही तुम्ही तर साखर पुड्याला गे तुम्ही तर साखर पुड्याला गेले होते ना?
एवढी काय वाचाकली? अगं पण तू वाचाकली का?
अहो वाचाकले नाही मी, पण मग अचानक तुम्हाला पाहून.
असं का?
हा मग तुम्ही तर संध्याकाळी येणार होते ना?
तो माणूस कोण आला होता म्हणले?
अहो तो माणूस ना कोणी ओळखीचा नव्हता.
हा का?
हा तो असंच पाय वाटेने चालला होता, मग पाणी मागितलं मग दिलं.
त्याच्या संग काय गप्पा चालल्या होत्या?
मी काही गप्पा नाही मारलं त्याच्या संग. तो सांगत होता जत्रात पिशी हरवली, पिशी चोरीला गेली, बैलगाडी न्यायचं पहिले, वाट चुकलो असं सांगत होते ते.
हा का? मग तो एखादी पिशी देऊ नव्हती त्याला?
अरे हा पा मी दिलीच नाही, पण परत म्हटलं तुम्ही गागशाल म्हणून मी दिलीच नाही.
मी कायला गागू? हा
आता काला गागू म्हणजे आता मला का माहित नाही तुम्ही गागात म्हणून.
द्यायचं ना, जेवायला खावायला करायचं, चांगलं चुंगलं करायचं.
आता लागला का आडव्यात बोलायला?
मी कायला आडवत बोलू? अगं आला होता बिचारा घरी, गप्पा गोष्टी माराय, तुला बोलायला चालायला नव्हतं ना कोणी?
म्हणजे
बोलायला कोणी नव्हतं, मग मस्त पाकी दोघांनी गप्पा मारायच्या, शिरा करायचा, काय
आता बी तुम्ही असं काही बी काय बोलतात, तो काय माहिती ओळखीच होता का? बरं मारचं कोणी असतं तर मी केलंय असतं.
अगं कोणी भजे बिजे काढायचे काही.
आता तुम्ही मला असं सांगू जा जा ना, मग कोणी घरी आलं का त्याला भजे बिजे काढ जा, मग काढीत जाईन.
मी कायला सांगू तुला? कळत आहे सगळं, माप होतं काय?
हे बघा तुम्ही ना मला असं आडव्यात नका बोलू.
मी तू तिठून गंमत पाहते
कुठून
भीतीच्या आडून.
का बरं मग असं घरी यायचं ना?
कायला घरी यायचं? मला पाहायचं होतं तुझी चाळा, तुला किती सोळाव दिलाय मी. हा माय मरायची वाट पाहते तू. हा कारण मी
म्हणजे तुम्ही आडुशाला लपून ऐकत होत्या का?
आडुशाला कायला ऐकू? मी मोकळी डाकळी ऐकत होते.
म्हणजे तुम्ही मा पारीख ठेवणे का?
पाळत ठेवून म्हणजे तू काय म्हणत होती त्याला, ही म्हाताडी का पुचकन मला लय सळ दिला ये ना.
मी नाही म्हणले असं काही, तुम्ही काही बी ऐकलं असन.
हा लय खायला प्यायला दुन्या बरं आहे, पण ही म्हातारी मला काही देत नाही, जे हारेला आलं तेच देती, मला काही देत नाही घेत नाही. हा
पण मला एक सांगा, ते सगळं जाऊ द्या, मग तुम्हाला
काय वाळेल चिळेल तर काय दिसत नाही मला, ताजी लटई वाळेल तर काय दिसत नाही मला.
अहो पण मग तुम्हाला एवढंच माझं ऐकायचं होतं माझ्या मनातलं, तर मला म्हणायचं एका दिवशी आपण चांगलं जोरदार भांडण केलं असं, मग मी सगळंच काढलं असतं ना.
हा का? हा
असं चोरून लपून ऐकायची काय गरज आहे?
मी कायला चोरून लपवून ऐकू? मी या इकडं मोकळी टाकळी उभी होते, या बाई इकडं मोकळी उभी होते.
मग आता तुम्ही खोटं बोलून नाही गेला का माझ्याशी?
हा खोटं बोलून गेले तो आलं दोन तीन वेळा मी ऐकलं, याला घरानं सांगती त्याला घरानं सांगती, मला बाहेर जाऊन देतील, मस्त पाकी गप्पा गोष्टी हे करायचं ते करायचं, खायचं प्यायचं, तोंड पुसून मोकळं व्हायचं, भांडे कुंडे आवरून दस काय म्हातारीला काहीच माहिती नाही. अगं तू उदासी ना खाय ना, तो हातातला आसाडून नाही घेत, तुझ्यासाठी नाही मग कोणासाठी?
वा वा वा, मला जर तसंच करायचं असं ना, मी लय पहिलेच करून बसले असते.
मी काय म्हणते तुझ्यासाठीच आहे सगळं, मला कोणाला नेऊन नाही द्यायचं. अगं ये वाटाचे वाट सरू, हा कोण कोणच्या रूपात येतं कोण कोणच्या रूपात येतं, आणि एखाद दिवशी जाऊ दे अख्खं घर धुवून.
हा म्हणजे चोर होता का तो?
आता मला विचार वरून चोर होता का साव होता.
आता तुम्हाला माहिती म्हणजे तुम्ही म्हणून राहिला मला. आता बिचाऱ्यानं पाणी मागितलं, पाणी द्यायचा धर्म आहे म्हणून का देऊ बी नाही का आता?
मग बाहेर ते बाहेर पाणी द्यायचं आणि घरात निघून जायचं. तुला एवढं टाइम गप्पा मारायची काय गरज होती?
अहो आत्या बाई उन्हात दमला होता हो, त्याला ऊन लागलं होतं.
तो लाग दामला असन तुला त्याच्या पैसे मांडीला मांडी देऊन बसायची काय गरज होती का?
बाई तुम्ही काय पाहिलं नाही डायरेक्ट माझ्या मांडीला मांडी देऊ?
पाहिलं म्हणजे मी मोकळं पाहिलं या बाय, इथं मोकळं पाहिलंय मी, इथं उभी होते पाय या बाय, इथं मोकळी उभी होते मी. हा तुला एवढ्या याच्या तू डोळे झाकून बोलती काय?
अहो तुम्ही जरी मोकळा होता पण
तू गप्पा मध्ये रंगली, तुला काय गरज नव्हती कोणाकडे लक्ष द्यायची.
अहो पण अहो पण मी लय बाजूला बसले होते ना, त्याच्या का मांडीला मांडी लावायला गेले?
तू खेटून बसेल होती का नव्हती? खरं बोल.
भाई मी का त्याला केवढं बसले काय बी काय लावता माझ्या?
तुझ्याची शपथ घे तू.
हा मम्मी आता काय बी आव राहिला माझ्यावरती, तुम्ही तर उद्या म्हणशाल
हा तुझ्याची शपथ घे म्हणा, मी बसले नव्हते म्हणा तिथं, सांग मला.
मी ना माझ्याची शपथ घेणार ना.
मग का बरं नाही घ्यायची?
तुम्ही काय बी खोटं बोलता.
तू बोलेल नाही ना, तू बसेल नाही ना त्याजवळ, मग तुला शपथ घ्यायला काय अवघड आहे का?
बसले होते मी पण मग असं करा मांडीला मांडी लावून का
मग मग तुला पाण्यापुरता मतलब होता काय? मतलब होता का त्याच्यापाशी बसायचा? हा वरून तो बाबा काय म्हणतोय तुला, ती नाही तर बाई चांगलं चुंगलं करावा, खावा, भांडे कुंडे आवरून ठेवीन, नाही तर मग ती आली तर परत कर वहीन, असं न- काही याच्यासारखं काय करू नको, आवरून सावरून ठेवायचं.
तुम्ही तर काही आळ घेते.
तुम्ही आमकं करताय का, तुम्ही तमकं करताय का? मग आता हं?
मग तुम्ही बी मला मा आता द्या ना प्रपंच.
हा मग त्यासाठी हाटवाद करते का तू?
मी ना असं आडवात करीत,
मी कवा जाईन माळ्यामध्ये, मी कवा मालकीन होईन?
मला मला जायची इच्छा नाही माहिती, उलट मी दमले ते मला जाऊ जाऊ, मला जायचंच नाही.
हा नाही नाही, मी आता ना मा पोराला सांगते ही घरी काय उद्योग करी ती, तू आता पाहिलं श- आग लावायला नाही, अगं तुला समजायला पाहिजे कोण कोणत्या रूपात येतंय, कोण कोणत्या रूपात येतंय.
हा म्हणजे तुम्ही फक्त आग लावायला राहा, म्हणजे ते येतील आणि घरी मला मारतील. अहो
एखाद्या दिवशी ते पाण्याबरोबर तुला घेऊन जाईन पाण्याचं निमित्त करून.
मला काय म्हणजे एवढी मोठ्या बायला घेऊन जाईन?
हा हा तुला बी बोल टाकून आणि नेतीन तवा तुला कळन.
अहो आत्या बाई तो बाबा लय चांगला होता हो, बिचाऱ्याची पिशी चोरीला गेली जत्रातून, म्हणून मला किव आली म्हणून बसला.
तू काय माय घराने करीत होते त्याला? अगं इतक्या दिवस मी लोकायला म्हणत होते मा सुनासारखी सून नाही, मी एवढं बारीक नाही रे पाहतही नाही घरामध्ये, जाऊ दे आजही तिचं आहे उद्या तिचं आहे, पण तू त्या म- माणसाजवळ वाटाच्या वाटसाराजवळ तू एवढे घराने माय सांगत बसली.
अहो आत्या, अहो आत्या पण मी काही बोललेच नाही ना.
मी लय मानलं होतं तुला, तू बोललीच नाही काही.
नाही बोलले मी काही.
हा मग तू माय वा- जायची वाट पाहत होती बा.
हा नाही नाही मरो तुमचे दुश्मन.
अगं तो कुडला ये कुडला नाही, तो बिचारा मग चांगला असन, पण मी म्हणते वाटाच्या वाटसाराजवळ एवढं कोणी घराने लावीन का?
आता तुम्ही मला किती दिवस टोमणे देणार आहे?
हा टोमणे द्यासारखी वागलीस तू तर.
बरं चुकलं माझं, परत नाही करणार असं.
हा अगं आज तो आला तो बिचारा असन एक चांगला चुकला सण, त्याचं नाही म्हणायचं, पण त्याच्या ठिकाणी दुसरा जर आला तर त्याच्यापाशी तू अशीच बसशील?
मी कशाला काही म्हणाल, मी नाही लावणार घराने.
हा अशाच घराने लावशील का?
बरं चला तुम्ही जेवला नसता चला तुम्हाला भाकरी करायचे, मी काही केलंच नव्हतं.
हा काय भाकरी करी ती मला, मा पोट भरलं ते घराने ऐकून ऐकून.
अहो मी काही बोललेच नाही, लय मनाला लाविता तुम्ही, चला जाऊ द्या, गेला तो साखरपुडा आपला.
हम्म मी तर आचाट झाले तेवढं ऐकून बाई. पुरीसारखं तुला जीव लावला ना तू मला हे दिवस दाखवले. हा मी म्हणले जाऊ दे मला कारभार नाही बाई, कार आहे तिचं सून आहे तिचं आहे.
अहो आत्याबाई मी काही केलंच नाही ना पण.
आणि तिनं तर माझ्या देवारा गाजावला.
अहो जावा गाजील तावा गाजील, चला तुम्ही.
अगं पण कोणापशी बोलावं कोणापशी नाही याची अक्कल पाहिजे ना तुला.
आत्या ऐका ना, तुम्हाला मला काय बोलायचं ना तेवढं बोला, भले तुम्ही दोन चापटे मारा पण त्यांना काही सांगू नका, नाही तर ते घरी आलो मला लई मारतील.
पाय बरं, मी एवढ्या ना घालीन पोटात, परत नाही घालायची.
नाही नाही, मीच परत कोणाजवळ बसणार नाही.
तुला फोडून जरी काढलं तरी मी पोटात नाही घालायची.
बरं जाऊ दे, मी परत कोणाजवळ बसणार नाही, बोलणार नाही.
हा लक्षात ठेव, आपलं एकटं घर आहे, आपल्याला शेजार पाजार नाही आहे कोणी.
तुम्ही त्यांना नका सांगू फक्त.
हा मग आता आहे ना इडून पुढं द्या ना दर. चाल, काम आवरलंय का बाई?
सगळं आवरले.
दोन तीन वेळा मी ऐकलंय, पण मी म्हणलं जाऊ दे, पोराची जात आहे, बोलत असन चालत असन बाई. तिथं बा कोणी आलं का बसत त्या जवळ घराने लावते. लहान आहे का हे तू?